खामगाव येथील महसूल विभागाच्या आशीर्वादाने परिसरात गिट्टी खदानमध्ये अवैध उत्खनन, लाखो रुपयाचा महसूल बुडाला प्रकरणी तात्काळ चौकशी करा. सचिन अंबादास जगदाळे, तालुका अध्यक्ष, केंद्रीय लोकशाही पत्रकार संघाच्या वतीने जिल्हा अधिकारी बुलढाणा व तहसीलदार खामगाव यांचे दालनात निवेदन सादर करण्यात आले. निवेदनात नमूद केले की, खामगाव महसूल विभागाच्या आशीर्वादाने परिसरात अवैध गिट्टी खदान व अवैधरित्या उत्खनन करून लाखो रुपयाचा महसूल बुडाला असल्याने शासनाने प्रशासनाचे प्रतिमा मालन होत आहे. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यातील ग्राम शेलाडी येथे सुरू असलेल्या अवैध स्टोन क्रेशर व अवैध उत्खनन सुरू असल्याची तक्रार निवेदनात नमूद केले की, ग्राम शेलाडी, तालुका खामगाव येथे सुरू असलेल्या अवैध स्टोन क्रेशर व अवैध उत्खनन करणाऱ्या विरुद्ध कारवाईची मागणी करण्यात आली होती. परंतु तहसीलदार यांनी प्रकरणी तलाठी यांनी घटना पंचनामा स्थळ निरीक्षण अहवाल वारंवार तहसीलदार खामगाव यांना देण्यात आला असून तहसीलदार यांनी कारवाई न केल्याने तहसीलदार यांचे कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. अवैध स्टोन क्रेशर मालक यांनी शासनाने दिलेल्या परवानापेक्षा जास्त उत्खनन करून परवानगी नसताना अवैध स्टोन क्रेशर चालवित असून मालक हे खामगाव तहसील कार्यालयात महसूल विभागाच्या येथील वरिष्ठ अधिकारी यांच्याशी चिरीमिरी करून शासनाची व प्रशासनाची दिशाभूल करून शासनाचा लाखो रुपयाचा महसूल बुडवण्याचे काम महसूल विभागाचे आशीर्वादाने होत असल्याचा आरोप निवेदनातून करण्यात आला. अवैध स्टोन क्रेशरवर व अवैधरित्या खनिज माती मुरूम उत्खनन प्रकरणी तात्काळ चौकशी करून दोषीवर कारवाईची मागणी निवेदनातून करण्यात आली. निवेदनावर सचिन अंबादास जगदाळे यांची सही आहे. Ahilya News 24, आवाज सातपुड्याचा.